परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषद निवडणूक सन 2025ची बिगुल वाजलेली आहे. 10 तारखेपासून जिंतूर तहसील कार्यालय परिसरामध्ये उमेदवारी अर्ज ठेवण्यात आलेले. मागील 2 दिवसात एकही उमेदवारी अर्ज अद्यापपर्यंत विक्री झाला नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. जिंतूर नगर परिषदेच्या या निवडणुकीसाठी जिंतूर सेलू येथील उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, जिंतूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी उमेश ढाकणे तसेच जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पाडणार असून जिंतूर शहराचा जर विचार केला आपण तर जिंतूर शहराच्या या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये एकूण 12 प्रभाग असून या 12 प्रभागामध्ये 25 नगरसेवक निवडून द्यावायचे आहे. मग यामध्ये जर विचार केला आपण तर प्रत्येकी एक अशा 1 ते 11 या प्रभागामध्ये प्रत्येक दोन उमेदवार निवडून द्यायचे, तर 12 प्रभागामध्ये या ठिकाणी तीन उमेदवार निवडून द्यायचे. तर थेट जनतेतून नगराध्यक्ष तिसऱ्यांदा या ठिकाणी थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडून द्यावयाचा आहे. जिंतूर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये एकूण मतदान 41,806 असून त्यामध्ये 25 प्रभागामधून ही निवडणूक होणार आहे. दरम्यान बूथ संख्येची अद्यापपर्यंत प्रसारमाध्यमाला माहिती देण्यात आली नसल्या कारणाने आम्ही ती माहिती अद्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. मात्र जिंतूर शहराच्या राजकीय घडामोडींचा विचार केला आपण, भाजप पक्ष यामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, तसेच या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर भाजप पक्षाच्या उमेदवाराची चचपाणी करत आहे. उद्याच्याला या ठिकाणी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या उपस्थितीत भाजप पक्षाच्या उमेदवाराची निवड घोषित होण्याची शक्यता राजकीय सूत्राकडून व्यक्त केली जात आहे. जिंतूरमध्ये मागील निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादित करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जे की माजी आमदार विजय माणिकराव भांबळे, प्रमोद भांबळे व त्यांच्या इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून देखील या ठिकाणी भावी उमेदवारांची चचपाणीचा कार्यक्रम सध्या घडीला युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यांच्याकडे देखील उद्या 4 ते 5 वाजेपर्यंत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून देखील उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी जिंतूरच्या राजकीय इतिहासात तिसऱ्यांदा या ठिकाणी नगराध्यक्ष पद हा थेट जनतेतून निवडून द्यावयाचा आहे. त्यामुळे या नगराध्यक्षाच्या जनतेतून होत असल्यामुळे याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ज्यावेळेस 2000 साली जी निवडणूक झाली होती त्यामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महालिंगप्पा कुरे तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून माबूद कुरेशी या दोघांमध्ये लढत झाली होती आणि महालिंगप्पा कुरे राष्ट्रवादी काँग्रेसकडून विजयी झाले होते. त्यानंतर 2016-17 साली झालेल्या निवडणुकीमध्ये विचार केला तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सबिया कफील फारुकी तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीमध्ये त्यांचा उमेदवार शुभांगी उर्फ मुन्ना गोरे नगराध्यक्ष पदासाठी लढत झालेली होती आणि यामध्ये सबिया कफील फारुकी यांनी या ठिकाणी घवघवीत यश संपादित केलेले होते. त्यामुळे आता 2025 सन साली या ठिकाणी जिंतूर नगर परिषदेकडे सर्व महाराष्ट्रासोबत परभणी जिल्ह्याचे लक्ष लागलेले आणि आतापर्यंत नगराध्यक्षाच्या उमेदवारामध्ये मुसंडी मारत भाजप पक्षाने प्रताप विनायकराव देशमुख यांची भाजप पक्षाकडून अधिकृत उमेदवारी घोषित केली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून या ठिकाणी सबिया कफील फारुकी यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जिंतूर सोबतच परभणी जिल्ह्यामध्ये नवीन जिल्हा अध्यक्ष झालेले बाबाजानी दुर्राणी यांच्या वतीने जिंतूरमध्ये काँग्रेस पक्षाकडून माजी नगरसेवक शेख इस्माईल पैलवान यांची देखील अधिकृत काँग्रेस पक्षाचे भावी नगराध्यक्ष पदासाठी त्यांची निवड करण्यात आलेली. त्यामुळे ही निवडणूक आज घडीला त्रिशंकू दिसत असली तरी आज जिंतूर नगर परिषदेच्या या हालचालीकडून बघताना 5 ते 7 नगराध्यक्षाचे भावी चेहरे राहण्याची शक्यता वाटत आहे. त्यामुळे जोपर्यंत या ठिकाणी सर्व उमेदवाराची घोषणा होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी कोणकोणत्या पक्षामध्ये लढत होती, दुरंगी होती, तिरंगी होती की चौरंगी होती, हे सांगणे कठीण होईल. त्यामुळे ज्यावेळेस ही पूर्ण घोषणा होईल, त्यावेळेस आपल्याला पूर्ण माहिती देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. त्यामुळे जिंतूर SAR न्यूजच्या माध्यमातून आम्हाला नेहमी तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जिंतूर SAR NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी माझे सहकारी पत्रकार मित्र रफिक तांबोळीसोबत मी शेख अलीम, जिंतूर.